शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सखाराम राठोड आपलं सर्वप्रथम सगळ्यांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मी जे आज यूट्यूब चॅनल बनवलेले आहे ते S T R Agri Coach या नावानं मराठी यूट्यूब चॅनल बनवलेले आहे. याच्या आधी माझं S T R Agri Business Hindi YouTube channel होतं. तर बऱ्याच शेतकरी बांधवांचं कॉमेंट्स आले की सर आपण मराठीतून जर माहिती दिली तर आम्हाला फायद्याचं ठरेल. यासाठी मी आपणासाठी S T R Agri Coach या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, मी दोन हजार एक ते दोन हजार तेवीस म्हणजे तब्बल बावीस वर्ष कृषी क्षेत्रामध्ये जे कृषीविषयक परिश्रम केलेले आहे त्याचं संपूर्ण जे अनुभव आणि माहिती आहे याचं S T R Agri Coach या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून हे भेटणार आहे. तर माझं हिंदीमधलं एस टी आर ॲग्री बिझनेसचं जे यूट्यूब चॅनलची जी जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तुम्हाला जर हिंदीमधून माहिती पाहिजे असेल तर तुम्ही हिंदीमध्ये सुद्धा पाहू शकता. तसंच मी S T R Agri Coach या यूट्यूब चॅनलमध्ये आपणास सर्व कृषी घटक जे की बी बियाणे, कीटकनाशके, रासायनिक खते, सूक्ष्म अन्नद्रव्ये, दुय्यम अन्नद्रव्ये, तसंच शासकीय योजना, वेलवर्गीय, कंदवर्गीय फळबागा ह्या विषयावर मी सविस्तर आपल्याला तसे व्हिडिओ देणार आहेत. विशेष म्हणजे मी आपणास जे शेतीमध्ये किंवा नवयुवक जे शेती नवीन शेतीमध्ये उतरत आहेत आणि त्यांना जे अडीअडचणी येत आहेत तर त्यांना ज्या विषयावर मला व्हिडिओज पाहिजे तर त्या विषयावर मी तुम्हाला व्हिडिओज नक्कीच तुम्हाला बनवून पाठवण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी मला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट नक्की पाठवा, जेणेकरून तुम्हाला ज्या विषयावर व्हिडिओ पाहिजे. तर ठीक आहे मित्रांनो, आजचा जो आपला महत्त्वाचा विषय आहे ते आहे गहू उत्पादन वाढ ही जास्तीत जास्त कशी करता येईल आणि गव्हातील जे पिवळेपण आहे ते कमी करण्यासाठी उपाय व पिवळेपणा होण्याचे कारणे व त्याच्यावर जे उपाय करायचे त्या विषयावर आज आपण सविस्तर पाहणार आहोत. तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे जे नवनवीन व्हिडिओज आहेत हे आपल्याला सर्वप्रथम पाहता येईल. चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, तसंच बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझे जे बी नवीन व्हिडिओ येतील हे सगळ्यात प्रथम आपणास पाहायला मिळेल. तर चला, आजचा जे महत्त्वाचा विषय आहे ते गहू उत्पादन वाढ आणि गव्हातील पिवळेपणा कमी करण्यासाठी उपाय हा जो टॉपिक आहे आज आपण सविस्तर पाहू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपणास या व्हिडिओमधून बरीच जी तांत्रिक माहिती आहे ती भेटेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण गहू उत्पादन कसे वाढवायचे, ते वाढविण्यासाठी काय करावं लागेल आणि याच्यामध्ये आपल्याला जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पाहायचं आहे. बीज प्रक्रिया, त्याच्यानंतर पहिले पाणी, त्याच्यानंतर खत. महत्त्वाचं आणि विशेष असा विषय आहे तो म्हणजे पिवळेपणा येण्याचे कारणे व त्याच्यावर उपाय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून आपल्याला सविस्तर माहिती भेटेल. तर सर्वप्रथम गहू उत्पादन वाढण्या वाढीसाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपणास जो बीज प्रक्रिया आहे हे सगळं सगळ्यात प्रथम बीज प्रक्रिया करून घेणे आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळे पन्नास टक्के जे कीड, रोग आणि बुरशी आहे हे त्याच्यामध्ये कंट्रोल करता येईल. जसे की आपण लिहोसिन सारखे बीज प्रक्रिया केल्याने त्याच्यामध्ये फुटवे फुटण्याचे प्रमाण तसंच मुळीला जे फंगस किंवा बुरशी वाढते ते कमी प्रमाणात झाल्यामुळे पिवळेपणा सुद्धा कमी होतो. तर बीज प्रक्रिया करण्याचे खूप पन्नास टक्के फायदे होतात उत्पन्न वाढीमध्ये. तर बऱ्याच शेतकरी बांधवांनी गहू पेरून आज महिना दीड महिना झालेला आहे, त्याच्यामुळे बीज प्रक्रियावर मी काही जास्त सविस्तर बोलत नाही. पण जे दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पहिले पाणी. तर गहू या पिकाला पेरणीच्या नंतर एकविसाव्या दिवशी पाणी देणे सुरू करावे, कारण जर पाणी हे वेळेवर दिले नाही तर प्रति दिवस एक पॉईंट चार के जी पर एकर अशी घट येते. तर सांगायचं तात्पर्य आहे की वेळेवर पाणी देणे जे की जेणेकरून आपल्याला त्याचा असा फायदा होईल की आपलं जे गहू पीक आहे त्याची वाढ सुद्धा व्यवस्थित राहील, फुटव्याची संख्या वाढेल, तसेच उत्पन्नात वाढ होईल. तर त्यासाठी पाणी हे एकवीस दिवसाच्या नंतर द्यायचे आहे. नंबर तीनचा महत्त्वाचा असा मुद्दा म्हणजे खत व्यवस्थापन. खत तर आपण पेरणीच्या वेळेला दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी दिलेले असाल तर एकविसाव्या दिवशी जे आपण पाणी देणार आहोत त्यामध्ये युरिया हे दोन टप्प्यामध्ये विभागून द्यायचे. तर आपल्याला एकरी चाळीस किलो युरिया, दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट ज्याच्यामध्ये साडेनऊ टक्के मॅग्नेशियम आणि बारा टक्के सल्फर राहते, हे दहा किलो आणि युरिया चाळीस किलो अशा पद्धतीने आपल्याला खत खतामध्ये फेकून द्यायचे आहे गव्हामध्ये. तर हे झालं आपलं पहिले पाणी आणि खत, एकदम शॉर्टकटमध्ये आणि महत्त्वाची माहिती देतोय. आता सगळ्यात बऱ्याच शेतकऱ्याचे असे फोन्स आणि कॉमेंट्स आलेले आहेत हिंदी चॅनलमध्ये माझ्या की गव्हाचे पिवळेपणा हे कमी करण्यासाठी काय उपाय करावा लागेल. तर सर्वप्रथम आपण पाहूया गहू पिकातील पिवळेपणा पिवळेपणा होण्याचे कारणे. तर शेतकरी बंधूंनो, गहू हे पिवळे होण्याचे पाच मुख्य कारणं पाहू आपण, जे की गव्हाचे पीक लहान असताना अतिप्रमाणात पाणी दिल्यामुळे, नंबर दोन तणनाशकाच्या वापरामुळे, नंबर तीन पोषक तत्वाची कमतरता, नंबर चार मुळामध्ये फंगस किंवा बुरशी वाढणे, हे पाच असे कारणं आहेत. तर त्याच्यावर आपल्याला काय उपाययोजना करता येईल तर ते आपण तीन टप्प्यामध्ये पाहणार आहोत. विशेष म्हणजे वातावरणातील बदल हे सुद्धा महत्त्वाचं कारण आहे. गहू पिकाला जास्त तापमान जमत नाही, तर वातावरणामध्ये जर बदल झाला तर गहू त्या कारणाने सुद्धा पिवळा पडतो. तर याच्यावर आपण जे उपाययोजना करणार आहोत हे त्याचे तीन सोल्युशन दिलेले, त्याच्यामध्ये त्याच्यापैकी कोणताही एकच सोल्युशन आपल्याला वापरायचं आहे. तर उपाय बघूया आपण. नंबर एकचा उपाय कार्बोफ्युराडॉन तीन टक्के जी आर ग्रॅन्युअलमध्ये आहे. कार्बोफ्युराडॉन तीन टक्के जी आर, त्याच्यामध्ये आपण युरिया किंवा डी ए पीचे द्रावण दोन किलो डी ए पी हे रात्रभर भिजून किंवा युरिया आणि कार्बोफ्युराडॉन हे मिक्स करून आपण फेकून देऊ शकतो आपल्या गव्हाच्या प्लॉटमध्ये. तर हा झाला पहिला आणि एकदम साधा सोळं उपाय. नंबर दोनचा उपाय ते म्हणजे नॅनो युरिया पाचशे एम एल शंभर ग्राम झिंक सल्फेट हे चिलेटेड फॉर्ममध्ये पाहिजे. त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट शंभर ग्रॅम हे पण चिलेटेड फॉर्ममध्ये, चिलेटेड इड्डा जो आहे त्या फॉर्ममध्ये पाहिजे. पाचशे एम एल नॅनो युरिया, शंभर एम एल शंभर ग्रॅम चिलेटेड झिंक सल्फेट आणि शंभर ग्राम मॅग्नेशियम सल्फेट हे पण शंभर ग्राम, हे सगळे मिळून शंभर ते एकशे एकशे वीस लिटर द्रावण तयार करायचे आणि ते फवारणीच्या माध्यमातून आपल्याला देता येईल, जेणेकरून त्यांना सुद्धा आपल्याला गव्हातील पिवळेपणा खूप प्रमाणात कमी करता येईल. नंबर तीनचा उपाय बायोस्टीन पाचशे ग्रॅम अधिक युरिया वीस किलो हे दोन्हीचे मिश्रण करून सुद्धा आपण गव्हाच्या प्लॉटमध्ये फेकू शकतो. तर याच्यामुळे क्लोरोफिलचा प्रमाण वाढतो आणि झाड हे हिरवे लुसलुशीतदार आणि वाढीस तसेच नवीन फुटवे येण्यासाठी मदत करते आणि उत्पन्नात वाढ होते. तर क्लोरोफिल वाढला तर निश्चितच झाडाची झाड हे सशक्त होऊन उत्पन्नात वाढ होते. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली हे निश्चित कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ याची सर्वप्रथम आपल्यास माहिती येईल. माझं उद्दिष्ट आहे की मी यूट्यूबवर लाईव्ह येऊन हजारो शेतकऱ्यांना त्याची विशेष माहिती देण्याचं काम करणार आहे. त्यासाठी आपल्याला सबस्क्रायबेशन आणि जे शेअर आहे हे आपलं मित्र, नातेवाईक, नवीन जे शेतकरी बंधू, नवीन युवक जे शेत शेतीमध्ये उतरले त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा फायदा होईल. तर धन्यवाद. आपण शेव व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.